नमस्कार, प्राईम पॉईंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. शिवसेना कुणाची याबाबत आज सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी होणार होती, जी सकाळी सुनावणी झालेली आहे. खरं तर या सुनावणीकडे सगळ्यांचंच लक्ष हे लागलेलं असतं, कारण अत्यंत महत्त्वाचा असा हा सगळा विषय सुप्रीम कोर्टामध्ये प्रलंबित आहे. गेल्या 3 वर्षापासून ही केस जी आहे ही सुप्रीम कोर्टामध्ये आहे आणि आज त्याची सुनावणी होती. त्यामुळे आज नेमकं कोर्टामध्ये काय झालं, उद्धव ठाकरे गटाचे जे वकील आहेत कपिल सिब्बल हे कोर्टात काय म्हणालेले आहेत आणि 8 ऑक्टोबर 2025ला उद्धव ठाकरेंनी जी पुन्हा एकदा कोर्टाकडे मागणी केलेली होती, जो अर्ज केलेला होता, त्याबाबत काय झालं हे सगळं आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओमधनं. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा, आमचं चॅनल अर्थातच सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंटसुद्धा आमच्या कमेंट बॉक्समध्ये टाका. तुम्हाला काय वाटतंय हे देखील तुम्ही नक्की कळवा. तर मंडळी, आज सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी होती. आज 12 तारीख आहे आणि 12 तारखेकडे खरं तर सगळ्यांचं लक्ष लागलेलं होतं, माध्यमांचंही लक्ष होतं आणि त्याचप्रमाणे जे सगळे शिवसैनिक आहेत किंवा महाराष्ट्रातले जे सगळे लोक आहेत त्यांचं लक्ष लागलेलं होतं. कारण जी याचिका शिवसेना कुणाची या संदर्भातली जी याचिका आहे किंवा जो अर्ज करण्यात आलेला होता त्यावर सुनावणी होती. गेले 3 वर्ष या प्रकरणी ही सुनावणी होतीये किंवा हे सगळं प्रकरण आहे हे सुप्रीम कोर्टामध्ये आहे. आता थोडक्यामध्ये हे सगळं प्रकरण नेमकं काय आहे, मधल्या काळात काय काय घडत गेलं हे पुन्हा एकदा आपण सगळं बघूयात. म्हणजे तुम्हाला आजच्या दिवशी नेमकं काय झालेलं आहे आणि त्यामुळे शिवसेनेच्या गोटामध्ये एक प्रकारची नाराजी कशी पसरली आहे ते आपल्याला कळणार आहे. मुळामध्ये आपल्याला माहिती आहे 2022 मध्ये एकनाथ शिंदेंनी बंड केलं, त्यांच्याबरोबर 40 आमदार हे मूळ शिवसेनेतनं बाहेर पडले आणि शिवसेनेचे 2 तुकडे झाले, म्हणजे 2 शिवसेना झाल्या. त्यानंतर विषय आला तो म्हणजे ज्या निवडणुका आल्या, एक पोटनिवडणूक आली. या पोटनिवडणुकीच्या काळामध्ये चिन्ह कोणाचं, चिन्ह कोणी वापरायचं, पक्षाचं नाव कुठलं घ्यायचं याबाबतचा जो प्रश्न निर्माण झाला त्याच्यामध्ये आपल्याला एक गोष्ट कळली असेल ती म्हणजे शिवसेना याचं जे चिन्ह आहे धनुष्यबाण आणि पक्षाचं नाव शिवसेना, हे नाव एकनाथ शिंदेच्या बरोबर जो गट बाहेर पडला त्या गटाला हे नाव देण्यात आलं आणि हे चिन्ह देण्यात आलं. नाव आणि चिन्ह एकनाथ शिंदेंना जेव्हा मिळालं त्याच्यानंतर मग पुन्हा एकदा उद्धव ठाकरे गटाकडनं सुप्रीम कोर्टामध्ये पहिल्यांदा धाव घेण्यात आली. माझ्या मते 12 फेब्रुवारी 2023 मध्ये उद्धव ठाकरे गट जो आहे तो सुप्रीम कोर्टामध्ये गेला आणि त्यांनी या विषय, कारण हा जो निर्णय दिलेला होता तो निवडणूक आयोगाने दिलेला होता, तर आयोगाने हा जो निर्णय दिलेला आहे तो असंविधानिक आहे, तो ज्याला आपण म्हणतो की कायदेशीर मार्गाने तो देण्यात आलेला नाहीये. अशा पद्धतीची तक्रार ही उद्धव ठाकरे गटाकडनं सुप्रीम कोर्टामध्ये या बाबतीतली याचिका दाखल करण्यात आली. आणि 12 फेब्रुवारीला जर आपण बघितलं, 12 फेब्रुवारी 2023ला, तर सुप्रीम कोर्टानं आयोगाच्या या निर्णयावर, म्हणजे आयोगानं हा निर्णय कधी दिला होता, माझ्याकडनं थोडासा तारखेचा गोंधळ झालेला आहे, आयोगानं निर्णय दिलेला होता तो म्हणजे 17 फेब्रुवारी 2023 मध्ये. 17 फेब्रुवारी 2023ला आयोगाने चिन्ह आणि नाव हे एकनाथ शिंदेच्या गटाला दिलं आणि मग त्याच्यानंतर फेब्रुवारी महिन्यात लगेचच माझ्या मते 21 फेब्रुवारीला उद्धव ठाकरेंच्याकडनं याबाबतची याचिका ही दाखल करण्यात आली. मात्र या याचिकेवर सुप्रीम कोर्टानं निर्णयाला, म्हणजे जो आयोगानं निर्णय घेतलेला आहे त्याला स्थगिती द्यायला सुप्रीम कोर्टानं नकार दिलेला आहे. म्हणजे या दोन तारखा आपण बघितलेल्या आहेत की 17 फेब्रुवारी 2023 जेव्हा पहिल्यांदी निवडणूक आयोगानं चिन्ह आणि नाव दिलं, त्यानंतर उद्धव ठाकरे कोर्टामध्ये धावले आणि परत फेब्रुवारीमध्ये जेव्हा ती सुनावणी झाली तेव्हा कोर्टाने आयोगाच्या निर्णयाला स्थगिती द्यायला नकार दिलेला आहे. आता याच्यानंतर मधल्या काळामध्ये अनेकदा तारखा पडल्या, आज सुनावणी होणार असं सगळं झालं, परंतु या तारखा पुढे पुढे ढकलत गेल्या आणि शेवटी आज अखेर आपण बघतोय 2025 उजाडलेला आहे, तब्बल 3 वर्ष झाली, परंतु अत्यंत महत्त्वाच्या या केसवर अजूनही सुनावणी झालेली नाहीये, निकाल लागलेला नाहीये. हा निकाल जो काही कोर्टाकडनं जेव्हा येईल हा निकाल सर्वार्थाने अतिशय महत्त्वाचा असणार आहे, कारण या पुढच्या काळामध्ये एकूणच देशातल्या सगळे जे काही पक्ष आहेत, राजकीय नेते आहेत किंवा ज्या पद्धतीने नेते या पक्षातून त्या पक्षात जातात, अशा पद्धतीच्या ज्या घटना घडतात या घटनांवर परिणाम करणारा हा निकाल निश्चित ठरेल. त्यामुळे या निकालाकडे लक्ष लागलेलं आहे. परंतु असं म्हणावं लागतं की आपल्याला की गेले 3 वर्ष या केसच्या बाबतीमध्ये सुनावणी होत नाहीये, याचा अंतिम निकाल जो आहे तो अजून येत नाहीये समोर. त्यामुळे शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडे एक अस्वस्थता आहे, कारण यापूर्वी देखील उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनी विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी सुप्रीम कोर्टाला अशी एक याचिका केलेली, एक अर्ज केलेला होता की ज्या पद्धतीनं म्हणजे जसं एक शिवसेनेची केस ही सुप्रीम कोर्टामध्ये चालू आहे, त्याचबरोबर या महाराष्ट्रामध्ये आणखीन एक घटना घडली ती राष्ट्रवादीच्या बाबतीमध्ये. शरद पवारांच्या राष्ट्रवादीतनं अजित पवार बाहेर पडले आणि त्यांच्याबरोबर एक गट बाहेर पडला आणि त्यांना सुद्धा राष्ट्रवादीचं नाव आणि चिन्ह हे अजित पवार गटाकडे आलं. अगदी शिवसेनेसारखीच राष्ट्रवादीची ही गत आहे. या दोन्ही केसेस ज्या आहेत या सुप्रीम कोर्टामध्ये आहेत.
फक्त याच्यामध्ये फरक काय आहे, तर फरक असा झालेला आहे की मधल्या काळामध्ये सुप्रीम कोर्टाने अजित पवारांच्या राष्ट्रवादीला त्यांचं चिन्ह जे आहे हे चिन्ह वापरताना, म्हणजे तुम्ही निवडणुकीच्या वेळी ते चिन्ह वापरा किंवा तुम्ही जिथे जिथे या चिन्हाचा वापर कराल तिथे तिथे तुम्हाला खाली एक स्टॅट्युटरी नोट जी असते ना तशा पद्धतीने लिहायला पाहिजे, हे बंधनकारक केलेलं आहे. ते म्हणजे या काय चिन्हाच्या बाबतीमध्ये कोर्टामध्ये केस सुरू आहे असा एक त्याच्यामध्ये वाक्य खाली त्यांना लिहायला सांगितलेलं आहे. यावरून लोकांना कळत असतं की अजून या बाबतीमध्ये पूर्णतः हे चिन्ह अजित पवार गटाला मिळालेलं नाही, या बाबतीमध्ये कोर्टामध्ये केस सुरू आहे आणि याचा निकाल यायचा आहे, हे तरी समजतं. पण शिवसेनेच्या बाबतीमध्ये तसं घडलेलं नाहीये. पूर्णतः धनुष्यबाण चिन्ह आणि नाव हे एकनाथ शिंदेच्या गटाकडे आहे, त्यामुळे ते निवडणुकांमध्ये त्याचा सर्रास वापर करतायत. त्याच्या खाली काही त्यांना काही लिहायचं बंधन कोर्टाकडनं घातलं गेलेलं नाहीये. त्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी उद्धव ठाकरेंनी कोर्टामध्ये एक अर्ज केलेला होता की जसं राष्ट्रवादीला हे बंधन आहे तसं ते एकनाथ शिंदेच्या शिवसेनेलाही असावं, त्यांच्या चिन्हाखाली सुद्धा अशा पद्धतीने एक टॅगलाईन असावी. परंतु कोर्टाकडनं ते मान्य झालं नाही आणि मग पुढे त्या निवडणुका झाल्या, मग निवडणुकांचे निकाल काय ते आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. परंतु आता 14 जुलैला म्हणजे आता 3 वर्ष जेव्हा या सगळ्या केसचा सुनावणी ही लांबत लांबत चाललेली आहे, तेव्हा परत एकदा 14 जुलै 2025ला उद्धव ठाकरेंच्याकडून एक अर्ज दाखल करण्यात आला की तातडीनं या प्रकरणाची सुनावणी ही करण्यात यावी आणि जो काही निकाल आहे तो तातडीनं दिला जावा, अशा पद्धतीची मागणी ही उद्धव ठाकरे गटाकडनं करण्यात आली. कारण आता पुन्हा एकदा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आहेत या निवडणुका कधीही जाहीर होऊ शकतील, त्यामुळे तुम्ही ही सुनावणी तातडीनं करा, जो काही निकाल असेल तो आम्हाला मान्य आहे, तो आमच्यावर बंधनकारक आहे, परंतु निकाल लागू द्या, अशी पद्धतीचा एक अर्ज हा उद्धव ठाकरे गटाकडनं करण्यात आला. परंतु त्या बाबतीमध्ये सुद्धा आपण बघितलं की ऑगस्ट महिन्यामध्ये तारीख पडली, पण ती पण पुढे ढकलण्यात आली. त्यानंतर लगेच पुन्हा एकदा 8 ऑक्टोबर 2025ला ठाकरे गटाकडनं पुन्हा एकदा अर्ज करण्यात आला की याची सुनावणी ही लवकर व्हावी आणि त्यानुसार आपण बघतोय की आजच्या तारखेला, आज आहे 12 नोव्हेंबर, 12 नोव्हेंबरला अंतिम सुनावणी होईल अशा पद्धतीने वाटत होतं. आज तो दिवस उजाडला, सगळ्यांचं लक्ष लागलेलं होतं, असं वाटत होतं की आज सुप्रीम कोर्टाकडनं या बाबतीमध्ये सुनावणी होईल, कदाचित अंतिम निकाल पुढच्या 1-2-4 दिवसामध्ये लागू शकेल, परंतु तसं काहीच घडलेलं नाही. आज सकाळी 11:30 वाजता पुन्हा ही केस समोर आल्यानंतर कपिल सिब्बलांना विचारण्यात आलं की या बाबतीमध्ये तुम्हाला किती तुमची बाजू मांडायची आहे. त्यावर कपिल सिब्बल असं म्हणालेले की मला कमीत कमी 2 तास लागणार आहेत, आम्हाला आमची बाजू मांडण्यासाठी कमीत कमी 2 तासाचा अवधी पाहिजे. हे ऐकून घेतल्यानंतर कोर्टाने पुन्हा एकदा ही सुनावणी जी आहे ती पुढे ढकललेली आहे. आता ती जी पुढे ढकललेली आहे ती थेट पुढच्या वर्षी ही सुनावणी जाणार आहे, होणार आहे. म्हणजेच माझ्या मते 21 जानेवारी 2026 या दिवशी ही सुनावणी पुन्हा एकदा होणार आहे. आता गंमत अशी आहे की मुळामध्ये राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, त्यातल्या नगर परिषद, नगरपंचायत यांच्या तारखा देखील जाहीर झालेल्या आहेत. आता जिल्हा परिषदेच्या तारखा जाहीर होतील आणि त्यानंतर एक अंदाज असा बांधला जातोय की जानेवारीच्या मध्यांमध्ये म्हणजे 15 ते 20 जानेवारीच्या दरम्यान महापालिकांच्या निवडणुका सुद्धा या पूर्ण होतील, कारण सुप्रीम कोर्टानेच तसे आदेश दिलेले आहेत की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आहेत त्या 31 जानेवारी पूर्वी झाल्या पाहिजेत. आता हे सगळं असताना मी जे सुरुवातीला म्हटलं की उद्धव ठाकरे गटाला हा एक धक्का, म्हणजे आज देखील जेव्हा सुनावणी पुढे ढकलण्यात आली तेव्हा उद्धव ठाकरे गटाला हा धक्का बसलेला आहे. तो धक्का यासाठी आहे, सुनावणी पुढे गेली यापेक्षाही आज स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, याबाबत आम्ही दोनदा अर्ज केलाय की तातडीनं याची सुनावणी व्हावी. आणि हे असताना आता पुन्हा एकदा या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जे खरं तर ज्या पद्धतीने हे सगळं घडलंय, असंविधानिक पद्धतीनं जे घडलंय, जे उद्धव ठाकरे गटाला वाटतंय, तर याच्यावर लवकरात लवकर निकाल यावा ही अपेक्षा होती. कारण स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये चिन्ह कोणी वापरायचं, नाव कोणी वापरायचं याचा निकाल तरी लागला असता असं ठाकरे गटाला वाटतंय. पण आता ही सुनावणी जी गेली आहे ती 21 जानेवारी 2026ला गेली आहे. कदाचित तोपर्यंत म्हणजे जिल्हा परिषदेच्या आता निवडणुका होऊन जात आहेत, नगर परिषदा नगरपंचायतीच्या निवडणुका होऊन जात आहेत, अगदी माझ्या मते महापालिकेच्याही निवडणुका या त्या दरम्यान संपलेल्या असतील किंवा लागलेल्या असतील, अशी काहीतरी स्थिती असेल आणि तेव्हा ही सुनावणी 21 जानेवारीला होतीये. त्यामुळे एकूणच ठाकरे गटाची आज मोठ्या प्रमाणामध्ये निराशा झाली, ठाकरे गटाला तो धक्का बसलेला आहे. पण आता 21 जानेवारीची वाट बघण्याशिवाय काहीच ठाकरे गटाकडे दुसरा तरुणोपाय नाही आहे, त्यांच्या हातामध्येही काही नाही आहे. त्यामुळे आता 21 जानेवारीला ही सुनावणी सुरू होईल. कोर्टाने असंही म्हटलंय की सलग 2 ते 3 दिवस आपण यावर सुनावणी घेऊ आणि जो निकाल असेल तो निकाल आपण त्या दरम्यान लावूयात, अशा पद्धतीचं सुप्रीम कोर्टाकडनं सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता 21 जानेवारीपर्यंत सगळ्यांना वाट बघणं हे महत्त्वाचं आहे. पण तोपर्यंत जी मागणी खरं तर उद्धव ठाकरे गटाची होती की एक आज जे काही एकनाथ शिंदेचा गट जो चिन्ह वापरतोय त्याच्याखाली एखादी ती टॅगलाईन येऊ देत की याबाबतची केस ही सुप्रीम कोर्टामध्ये प्रलंबित आहे, पण तसंही होणार नाही आहे. आत्ताच्या या निवडणुकांमध्ये सुद्धा शिंदे गटाला पूर्ण चिन्ह आणि नाव वापरण्याचं स्वातंत्र्य अबाधित राहणार आहे. त्यामुळे आता 21 जानेवारीपर्यंत उद्धव ठाकरे गटाला थांबण्याशिवाय काही दुसरा पर्याय नाही आहे. पण एक गोष्ट मात्र नक्की की हा जो काही निकाल असेल हा देशाच्या एकूण सगळ्या व्यवस्थेवर निश्चित परिणाम करणारा, एक मार्गदर्शक ठरणारा असा हा निकाल जेव्हा लागेल तेव्हा तो ठरेल, हे मात्र तितकंच नक्की. पण आजची सुनावणी जर का आपण बघितली तर तारीख पे तारीख पडलेली आहे आणि ही सुनावणी पुढच्या वर्षीच गेलेली आहे आणि उद्धव ठाकरे गटाला यातनं निश्चित धक्का बसलेला आहे. तुम्हाला काय वाटतंय जरूर कळवा आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अर्थात आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.